मिरज महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व त्यांच्या पथकाने हद्दीतील गांजा विक्री व वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्याने कठोर कारवाई केली आहे. त्यासाठी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी नशामुक्त अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे कडील पथकाचे बक्षीस देऊन सत्कार केला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी त्यांच्या सांगली जिल्हा पालकमंत्रीपदाच्या पहिल्या भाषणामध्ये जाहीर केल्याप्रमाणे नशामुक्त अभियानाअंतर्गत कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना प्रोत्साहन देण्यासाठी रोख स्वरूपात रक्कम देण्याचे जाहीर केले होते. सदर जाहीर केल्याप्रमाणे शब्द राखत माननीय पालकमंत्री यांनी सांगली जिल्हा पोलीस दलातील नशामुक्त अभियान अंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व अंमलदार व अधिकारी यांना रोख स्वरूपामध्ये बक्षीस देऊन त्यांना सन्मानित केले आहे. यावेळी पालकमंत्री यांनी स्थानिक गुन्हे शाखा, महात्मा गांधी चौकी पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांचा सन्मान केला. विशेष म्हणजे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सदर बक्षीस म्हणून देण्यात आलेले धनादेश हे अधिकारी व अंमलदार यांच्या पत्नींच्या नावे देऊन कुटुंबियांचा देखील एक प्रकारे सत्कार केला आहे. सदर सन्मान कार्यक्रम हा सांगली जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन बैठकीदरम्यान केला. सदर कार्यक्रमास जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांचे व पोलीस दलाच्या कामगिरीचे भरभरून कौतुक केले.